डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे माय मावल्यास विनंती. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये बारा जानेवारी दोन हजार एकवीस अर्थात राष्ट्रमाता जिजाऊ जयंतीच्या निमित्तानं प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे माय मावल्यास विनंती. तुम्ही मम्मी व्हा, मॉम व्हा. तुम्ही मम्मी व्हा, मॉम व्हा, पण त्याआधी आई व्हा. तुम्ही मम्मी व्हा, मॉम व्हा, पण त्याआधी आई व्हा. नसती ऊत मात रोखायला तुम्ही दुधावरची साई व्हा. नसती ऊत मात रोखायला तुम्ही दुधावरची साई व्हा. तुम्ही दुधावरची साई व्हा. फक्त एका अक्षरात बदल करून पहिलं कडवं पुन्हा एकदा. तुम्ही मम्मी व्हा, मॉम व्हा. तुम्ही मम्मी व्हा, मॉम व्हा, पण त्याआधी माय व्हा. तुम्ही मम्मी व्हा, मॉम व्हा, पण त्याआधी माय व्हा. नसती ऊत मात रोखायला तुम्ही दुधावरची साय व्हा. नसती ऊत मात रोखायला तुम्ही दुधावरची साय व्हा. तुम्ही दुधावरची साय व्हा. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. आईपणा मिरवायला सांगा कसली चोरी आहे. आईपणा मिरवायला सांगा कसली चोरी आहे. मातृत्वाची देणगी मिळाली म्हणूनच आई प्यारी आहे. मातृत्वाची देणगी मिळाली म्हणूनच आई प्यारी आहे. म्हणूनच आई प्यारी आहे. काही अपवादात्मक मातांकडून आपलं मातृत्व लपवलं जातं सौंदर्याच्या हौसेपोटी. त्यांना उद्देशून लिहिलेलं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. आईपणा मिरवायला सांगा कसली चोरी आहे. आईपणा मिरवायला सांगा कसली चोरी आहे. मातृत्वाची देणगी मिळाली म्हणूनच आई प्यारी आहे. मातृत्वाची देणगी मिळाली म्हणूनच आई प्यारी आहे. म्हणूनच आई प्यारी आहे. सदरली वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. व्हावी कशी उतराई.
व्हावी कशी उतराई, पाठीशी जिजाऊचा वारसा आहे. कशी व्हावी उतराई, पाठीशी जिजाऊचा वारसा आहे. आपला दूधखुळेपणा बघण्यासाठी आई सावित्रीचा आरसा आहे. आपला दूधखुळेपणा बघण्यासाठी आई सावित्रीचा आरसा आहे. आई सावित्रीचा आरसा आहे. तमाम मायमावल्यांसाठी आदर्श असणाऱ्या ह्या दोघी राष्ट्रमाता अर्थात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि मासाहेब जिजाऊ यांचा संदर्भ देऊन लिहिलेलं वात्रटिकेचं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. कशी व्हावी उतराई, कशी व्हावी उतराई, पाठीशी जिजाऊचा वारसा आहे. कशी व्हावी उतराई, पाठीशी जिजाऊचा वारसा आहे. आपला दूध खुळेपणा बघण्यासाठी आई सावित्रीचा वारसा आहे. आपला दूध खुळेपणा बघण्यासाठी आई सावित्रीचा वारसा आहे. आई सावित्रीचा वारसा आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं माय मावल्यास विनंती.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.